तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो आपलाच जो व्हिडिओ आहे हा फुल पान कडक झालेलाच आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फरक बघायला मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओ लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि सोबतच मित्रांनो या व्हिडिओमध्ये जे काही आपण शेक इफेक्ट मटेरियल आणि बीटमार्क सॉन्ग हे जे वापरलेलं आहे हे सर्व आपल्या वेबसाईटवर मिळणार आहे. वेबसाईट खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, ती जाऊन एक वेळेस डाउनलोड करून घ्या. चला तर मित्रांनो जरा वेळ घालता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघून घ्या आणि एडिटिंग कसं करायचं ते मोबाईल स्क्रीन जाऊन शिकूया.
दिसतीया भारी नेसून साडी, पोरही अदा क्यूट वाली, गावरान बोली खट्याळ थो.
You're a superhero.
Okay, तर मित्रांनो आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती जे आहे ते आलेलो आहोत. त्यानंतर सिम्पली तुम्हाला इथून आपले जे Alight Motion app आहे ते इथून ओपन करून घ्यायचं आहे. मी इथून सिम्पली तुम्हाला बीटमार्क सॉन्ग, शेक इफेक्ट आणि प्लस मटेरियल हे सर्व दिले, तुम्ही ते इनपुट करून घ्यायचे. इनपुट करून घेतल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला इथे शेक इफेक्ट ओपन करून घ्यायचे आहेत. शेक इफेक्ट ओपन करून घेतल्यानंतर परत तुम्हाला एक फोटो दिला आहे कॅडीचा, तर सिम्पली त्यावेळी तुम्हाला क्लिक करून ते इफेक्ट्समध्ये जावा आणि त्याचा इफेक्ट तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे. परत थोडं बॅक घेऊन आपल्या बीटमार्क सॉन्गमध्ये यायचं आहे. आता बीटमार्क सॉन्गमध्ये आल्याच्यानंतर इथं सुरुवातीला तुम्हाला एक नंबरला प्रोसेस करायची आहे, ते म्हणजे प्लस ती क्लिक करून इथून कोणताही एक शेप घ्या मित्रांनो, काही अडचण होणार नाही कोणताही जरी शेप घेतला तर. कारण हा शेप पूर्णपणे तुम्हाला अशा प्रकारे स्क्रीनवरती करून घ्यायचा आहे आणि ही जी लेअर मित्रांनो पुढच्या बीटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. तर अशा पण घेतल्याच्यानंतर परत कलर अँड फिलमध्ये जाऊन ह्याला मित्रांनो व्हाईट कलर म्हणजे पांढरा कलर सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि थोडं बॅक यायचं आहे. परत हा जो शेप आहे हा तुम्हाला सॉन्गच्या वरती ठेवायचा आहे. बघू शकता मी कशा प्रकारे व्हिडिओ जो आपल्याला एडिट केलेला आहे, म्हणजे ज्यामध्ये तुम्हाला फील this song आणि आपले हेडफोन जे आहे इथून येऊन जातील ॲटोमॅटिकली. सॉरी, ऑटोमॅटिकली म्हणजे आपण खाली दिलेलेच आहे, ते तुम्हाला फक्त ब्लॅकमध्ये असल्यामुळे तुम्हाला स्क्रीनवरती दिसणार नाही. त्यानंतर सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे, एक 2.26 सेकंदजवळ यायचं आहे, म्हणजे 2 नंबरच्या बेडजवळ यायचं आहे. प्लस ते क्लिक करून ते मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर तिथून तुमचे जे काही फोटो असतील ते फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. ही लेअर पुढच्या बीटपर्यंत अशा बी वाढवायची आहे. परत थोडंसं बॅक यायचं आहे, परत प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे आणि परत मित्रांनो पुढच्या बीटपर्यंत आपला फोटो जो आहे हा एक एक करून अशा प्रकारचे तुम्ही व्यवस्थित वाढवून घ्यायचे आहेत. तर वाढवायचे कसे हे मित्रांनो तुम्हाला माहितीच आहे, जर माहीत नसेल तर आणि तर रिव्हर्स घेऊन पाठीमागे व्हिडिओ बघू शकता. त्यात तुम्हाला काय करायचं आहे, इथं मूव अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. इथं रोटेटवरती क्लिक करून हा जो फोटो आपल्याला 90 डिग्रीमध्ये रोटेट करून घ्यायचा आहे, -90 डिग्रीमध्ये रोटेट करून घेतल्याच्यानंतर वरती 3 डॉटवरती क्लिक करून याला फिल कॉम्पोजिशन एरिया करायला थोडंसं बॅक यायचं आहे.
परत मित्रांनो पाठीमागच्या फोटोवरती क्लिक करून ते मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म जाऊन याला आपण -90 डिग्रीमध्ये जे आहे तो अशा प्रकारे व्यवस्थित रोटेट करून घेतल्याच्यानंतर वरती 3 डॉटवरती क्लिक करून याला फिल कॉम्पोजिशन एरिया करायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपले 4 जे फोटो आहेत या चारही फोटोना अशा प्रकारचे आहे तुम्ही फिल कॉम्पोजिशन एरिया करून रोटेट पण करून घ्यायचे. तर बघू शकता लास्ट आपण फोटो जो आहे इथून मी अशा प्रकारचे आहे तो रोटेट करून घेतलेला आहे. तो पण व्हिडिओ लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. जर व्यवस्थित आपले मोबाईल म्हणजे फोटो सेट केले नसतील तर तुम्ही अशा प्रकारे वर खाली थोडंसं करून मग फोटो आपले जे आहेत तिथून व्यवस्थित सेट करून घ्यायचे आहेत. त्या सिम्पली तुम्हाला काय रे प्रत्येक फोटो ते क्लिक करायचं आहे आणि हा जो फोटो आहे हा तुम्हाला बरोबर ते रेक्टँगल तो दिसत आहे मित्रांनो त्याच्या खाली आणून ठेवायचा आहे. मग आपला शाडू जो आहे तो व्यवस्था अशा प्रकारे येऊन जाईल. परत थोडं वरती यायचं आहे, परत आपला फोटो जो आहे हा रेक्टँगलच्या खाली आणून ठेवायचा आहे. परत थोडं फोटो यायचं आहे म्हणजे आपल्या पुढच्या बीटजवळ यायचं आहे आणि अशा प्रकारे हा पण फोटो जो आहे पुढच्या रेक्टँगलच्या खाली जो आहे इथून अशा प्रकारे आणून ठेवायचा आहे. तर अशा वेळेस सर्व सेट करून घेतल्याच्यानंतर आता सुरुवातीला आपण जो इफेक्ट कॉपी केला होता तो इथून इफेक्ट प्रत्येक फोटोला अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे आहे. मी आपल्या प्रत्येक फोटोला HDR आणि ब्राईटनेस थोडासा घेऊन इथून इफेक्ट आपला जो आहे मी फोटो पण जो आहे इथून चांगला अशा प्रकारचे तो उठून दिसणार आहे. काय एवढा विषय नाही. परत तुम्हाला पुन्हा मी सुरुवातीला यायचं आहे, इथून 2 नंबरच्या बीटपर्यंत परत यायचं आहे, प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. आता याच्यामध्ये मीडियामध्ये गेल्याच्यानंतर तुम्हाला 16 सेकंदाचा एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. ह्या व्हिडिओ ते क्लिक करून परत तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे. थोडं थोडं अशा प्रकारे 90 डिग्रीमध्ये आहे तिथे रोटेट करून घ्यायचं. बघू शकता पाऊस पडत आहे बाई, जरा आवाज येत असेल तुम्हाला एवढा काय विषय होणार नाही, काही मित्रांनो समजून घ्या, काही पावसाळा दिवस आहेत. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, 3 डॉट ते क्लिक करून ते फिल कॉम्पोजिशन एरिया करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे ब्लेडिंग ऑपॅसिटीमध्ये जाऊन लाईटिंगवरती क्लिक करून याला स्क्रीन करून घ्यायचं आहे आणि ही जी लेअर पुढच्या बीटवर जाऊन ह्याचा एक्स्ट्रा पार्ट इथं कट करून घ्यायचं आहे. तर अशा वेळी कट करून घेतल्याच्यानंतर सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे की हा जो आपला व्हिडिओ आहे हा व्हिडिओ तुम्हाला क्लिक करायचा आहे ना, व्हिडिओ आपला ह्याचा खाली आणायचा आहे आणि रेक्टँगलच्या खाली अशा प्रकारे व्हिडिओ आपला आणून ठेवायचा आहे. परत व्हिडिओ ती क्लिक करायचं आहे तुम्हाला ते लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून ही जी लेअर तिथं कॉपी करायची आहे आणि प्रत्येक बीट जो जाऊन तुम्हाला अशा प्रकारे ही जी लेअर जी ते पेस्ट करत जायचं आहे. तर बघू शकता कशा प्रकारे मी पेस्ट करत आहे. तर अशा वेळी सर्व लेअर पेस्ट करून घेतल्याच्या नंतर ह्याचा एक्स्ट्रा पार्ट जेवढा जो आहे इथून कट करायचा आहे आणि ही जी पण जी लेअर आहे इथून रेक्टँगलच्या खाली तुम्हाला अशा प्रकारे एक एक करून जे आहे तिथून वाढवून घ्यायची आहे. जिथं आपल्या मित्रांनो लेअर वाढवावी लागते ते तुम्ही अशा वाढवायची आहे. थोडं बॅक येऊन परत ही जी पण जी लेअर आहे तिथून रेक्टँगलच्या खाली आणून ठेवायची आहे. बघू शकता तिथं कट करावी लागते ते तुम्ही कट करून घ्या. तर अशा वेळी सेट करून घेतल्याच्या नंतर त्यानंतर सिम्पली तुम्हाला सुरुवातीला यायचं आहे, प्लस ती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. इथून तुमचा इन्स्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल तो लोगो ॲड करायचा आहे. ही जी लेअर पूर्ण व्हिडिओ ती घेऊन इथून मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे. परत थोडासा आपला लोगो जो आहे 3 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून लहान करायचं आहे. परत मग ते मूवमध्ये यायचं आहे आणि मित्रांनो ह्याच्या आपण -90 डिग्रीमध्ये रोटेट करून ते मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे. परत आणि तुम्हाला जिथं सेट करायचा आहे फोटो सॉरी लोगो आपला, ते तुम्ही अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे. आता सेट करून घेतल्याच्या नंतर वरती तुम्हाला सेटिंग्सला एक चौकोनामध्ये शेअरचा आयकन दिसत नाही, म्हणजे बाणाचा आयकन दिसत आहे, ते तिथे क्लिक करून इथून तुमचा जो काय आपण एडिट केलेला व्हिडिओ आहे तो तिथे एक्सपोर्टिंग करून घ्यायचा आहे. आणि एक्सपोर्टिंग झाल्याच्यानंतर सेव्हवरती क्लिक करून तुमच्या गॅलरीमध्ये आहे आपला व्हिडिओ सेव्ह करून घ्यायचा आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.